कुंकड जाऊ नका, नोटीस काय देतो, मराठी ऐकत असते का तो? कारण मी तुम्हाला 24 तारखेपर्यंतच विनंती करणार आहे, त्याच्यानंतर विनंती आणि फिनंती करीत नसतो. त्याचं नाव नाही घेत मी आता, जाऊन द्या तिकडे. जो कामाचा माणूस नाही त्याचं काय नाव घ्यायचं? ज्याला मी मोजीत बी नाही गिनीत बी नाही त्याचं काय नाव घ्यायचं? सगळ्या ताकदीचे लोक उपोषण सोडताना सरकारनं आणले आणि सरकारनं सांगितलं आता याप्रमाणे जर कायदा पारित करायचा असेल तर कागदावरती आम्ही लिहून घेतो, त्याप्रमाणे आपण करू. आणि आम्ही मराठ्यांनी त्याला संमती दिली आणि त्यांनी प्रमुख 4 शब्द लिहून घेतले. त्या 4 शब्दातले 2 शब्द मुख्यमंत्री साहेबांनी विधिमंडळाच्या पटलावर मांडले. पहिला शब्द, ज्याची नोंद सापडल 1967च्या अगोदरची नोंद सापडली, ज्याची नोंद सापडली त्याच्या सगळ्याची सगळ्या परिवाराला आरक्षणाचा लाभ दिला जाईल, ही एक विषय त्यातला घेतला. दुसरा, ज्याची नोंद मिळाली त्याच्या रक्ताच्या नातेवाईकांना सुद्धा याचा लाभ मिळेल, असे 2 शब्द घेतले आणि 2 घेतलेच नाही आणि खोटीच तिथं आहे. मग त्यांना वाटलं हा म्हणून हे येडपट दिसतंय, हा कसा म्हणून, ते माझ्या अवतारावरच जातेत. त्यांना वाटतंय कसलं का दिसतंय. मी काल सांगितलं, ज्या 2 शब्दाचा विषय राहिला त्याचं मला स्पष्टीकरण द्या, तरच मी 23 तारखेला काय निर्णय घ्यायचा ते घेईल, नसता निर्णय 23ला काय घ्यायचा सरकारच्या हातात, ते मराठ्याच्या नाही. आणि मी आजही त्याच्यावरच ठाम आहे, उद्याही राहणार आहे. तुम्ही तुमच्या हाताने शब्द लिहून घेतलेत, मी नाही लिहिले. कायद्यात या शब्दाचा उपयोग करता येतो. तुमच्या कायदे तज्ञाने सांगितलं त्याच वेळेस तुम्ही शब्द लिहून घेतलेत. माझी चूक काय? मी आज तोच बसले त्यांना विचारला, हा शब्द मी घेतला का तुम्ही दिला? त्यांनी सांगितलं आम्हीच घेतला. हे लाईव्ह होतं, अंधारात बोलत नाही मी, कापऱ्या कोपऱ्यात खोलीत जात नसतो.
त्यांनी सांगितलं आम्हीच घेतला पण सोडून द्या. सोडून द्या? अर मी सोडीत फिडीत नसतो. त्याचं काय करत ते सांगायचं, तरच पुढं बोलत नाही तर आपल्याकडे यायचंच नाही. परिस्थितीचं भान हे सगळ्यांना ठेवायचं मायबापा. आता शब्द त्यांनी घेतलेत, मी नाही दिले. तुम्ही दिलेले शब्द, कागदावर तुम्ही लिहिलेला शब्द तोच आता आपण घ्यावा, हेच आमचं म्हणणं आहे. याच्यात मराठ्यांची काय चूक? शब्द तर आम्ही नाही दिला. आणखीन दोन शब्द कोणचे आहेत हे तुम्हाला मराठ्यांना सरकारला माहिती आहे. 23 तारखेला तुम्हाला सांगणार. तर मी बी गप राहणार, का करतेत काय नाही, काय करतेत काय नाही, बघायला पाहिजे की नाही. त्यांना डाव येतात का नोटीस आणि फाटीस देतात आपल्याला ते. आता कुंकड जाऊ नका, नोटीस काय देतो? मराठी ऐकत असते का? बोललं तसं करणार, कशाला वातावरण दूषित करतो? तुम्ही दूषित वातावरण करायला नोटिसा देऊन तुम्ही दरी निर्माण करायला लागला विनाकारण, कारण नसताना. कोणीच म्हणलं नाही आमच्यातलं मुंबईला जायचं, म्हणलं का रे भाऊ? मग नोटिसा कशा देतो रे? मुंबईला जायचं कोणी म्हणलं का? आणि मुंबई आमची नाही का? आणि मग कम नाही यायचं ते का आसामला आहे का मुंबई? पण आम्ही म्हणलोच नाही मुंबईला जायचं, तरी तुम्ही नोटीस देता. माझी नोटीस दिल्यावर तुमच्यावर मराठी जाणार नाहीत, कुंकड लटकून जाते माहिती नाही व्हायचे. तसले लफडे उलट करू नका आणि मराठ्यांना सावध करू नका. तुम्ही हाताने सावध करायला लागलात, मराठी एवढे सोयीचे नाहीत. मग ते एखाद्याला जर म्हणलं ना तू आज लग्नाला जाऊ नको, रानात जाय, ते कुंकून उसा उसा जातं, माहीत सुद्धा होत नाही. सगळ्यात पुढं लग्नाला दिसतंय ते. मग तसं आडिल्यावर तर मग ते जास्त जातील. उलट धोरणाने होऊ द्या. मी या बदनापूरच्या सभेच्या माध्यमातून सरकारला विनंती करून सांगतो, कारण मी तुम्हाला 24 तारखेपर्यंतच विनंती करणार आहे, त्याच्यानंतर विनंती आणि फिनंती करीत नसतो. तुम्हाला विनंती करून सांगतो, गांभीर्यानं घ्या मराठ्यांना. मराठे स्वतःच्या लेकरासाठी कोणत्याही टोकाला जाऊ शकते, त्यांच्या लेकराचं वाटोळं झालंय. तुम्ही सामंजस्यानं घ्या, गांभीर्यानं घ्या, तोडगा काढायचा प्रयत्न करा. नोटीस आणि फिटीस देऊन जर अडवायचा प्रयत्न केला तर हे कुंकून कुंकट जाते आणि मेळ नाही लागायचा, आणि मग मला नाही लागायचा, मला माहित नाही व्हायचं. मग ते कुंकट गेले तर काय झाले ते. लय जीव दे का तुमचा त्याच्या एकट्यातच. दोनदा झालं, तीनदा झालं का 9 वाजलेत. मला 9 वाजता लय भे वाटतं बोलायचं, काय करते तर काय नाही कोणाला माहित 9च्या नंतर.
9च्या नंतर मी हातात हात देत नाही कोणाचे, लय अवघड नमुने ती. हे नाही का टाकलेली असते का कानू, मग हातात हात घेते आणि मलाच घोडे लावते. अरे नमुने 7-8 फोटो काढते. मी म्हणतो ना आता सोड ना, मग हात म्हणतो काढून देऊन तुला काय दम नाही का ना काय, म्हणजे मलाच मायाच पायावर पाय देतो, मलाच घोडे लावतो. आता उद्या सकाळी काय करा, जे जे आता ढकलायला होते ना त्यांना फक्त विचारा कशी मजा येते माणसं लोटायची. आमचे कसे हाल होत असते रे भाऊ, ओसे खवळ्याला तुम्हाला लागत. आता तुमचे जेवढे जेवढे माणसं लोटायला होते त्यांना फक्त सकाळी विचारा काल कसं काय होतं. ते जर तुम्हाला उद्या 3 वाजता बोलले तिथून पुढं जे माणसं ढकलायला तुम्ही नाहीत कधी असे गर्दी करता आणि ते लोटायला लागत आहेत मला रस्ता करायला, फक्त त्यांना कोण कोण लोटायला होतं सकाळी विचारा, नुसतं भेटायचं म्हणा फोन करून. तुम्हाला जर 5 वाजता भेटले तिथून पुढं मग आमचे किती हाल होत असते. एक जण तर आमच्या गाडीला लटकाला कोण होता का दाढीवाला, ते म्हणला बाबा तुम्ही कसं करत असेल, तुम्ही 2च घंट्यात गळवलो रे, रेटून रेटून बेजार झालो रे बाबा, तुम्ही रोज कसं करत असताना. आणि मग मी उलशी खवळत तुम्हाला कम वाईट वाटतं. मावशी मी तुमचंच लेकरू आहे ना, कोणासाठी जीव जाळतोय, रक्त कोणासाठी जाळलंय, मरायला सुद्धा भेट नाही मी या मराठ्यांच्या लेकरासाठी, आणि भेणार बी नाही आरक्षण घेतल्याशिवाय. मी उलशिक जर खवळलो ना, हे म्हणतात आम्हाला लय खवळलं बा. आता मग तुम्ही माया पायावर पाय दिल्यावर मग काय होत असेल खाली, एक तर मायात काही नाही राहिलं, आणि त्याच्यात माया पायावर पाय जर टाकल्याने दिली तर मग कसं होत असेल. मग आता तुमच्या लोटायला तुमचेच माणसं होते, त्यांच्यावर थोडं शोधून बघा ना, आमच्या अंगावर लोक होऊन पडल्यावर आमची किती हाल होत असते. तुमच्यावर 2च घंट्यासाठी लोटायची वेळ आली तर गाडीला लटकणारा म्हणतो बाबा मग लय हाल झाले, तुमच्या पाया पडतो इथून पुढे गर्दी लोटायला मला सांगू नका, दुसरं काही काम सांगा. सरकारला माझी विनंती आहे, बदनापूरच्या जमलेल्या विराट संख्येच्या मराठा बांधवांच्या वतीनं तुम्ही गांभीर्यानं घ्या, घाबरवण्याचा प्रयत्न नका करू, नोटिसा देऊ, दरी निर्माण तुमच्यात या सरकारमध्ये आणि मराठ्यांमध्ये करू नका. आरक्षण तर काही झालं तर आम्ही घेणार आहेत, त्याच्यावर आम्ही ठाम आहेत. तुम्हाला जितकं गांभीर्यानं हे आंदोलन घेता येईल आणि हाताळता येईल तितकं हाताळा. तुम्ही नोटिसा दिल्यामुळे त्याचा परिणाम तुम्हाला नाही माहीत काय व्हायला लागलाय. तुम्हाला वाटत असेल नोटीस दिल्यामुळे मराठे घाबरतील, त्याच्या पाठीमागचे शब्द तुम्हाला नाही ऐकायला येत. मराठे म्हणतात मी नसून जर माझं नाव येणार असलं तर मग मी सगळ्यात पुढे होत असतो. सरकारला माझी विनंती आहे, जनभावनेच्या भावना समजून घ्या. हे दुसरे कोणी नाही आहेत, ज्या सत्तेच्या राजगादीवर बसवले तेच हे मराठे आहेत. यांची भावना समजून घ्या. सत्ता हातात आली म्हणून नोटिसा देऊन मराठ्यांना घाबरवण्याचा प्रयत्न करू नका. आमची तुम्हाला विनंती आहे.
कोणीही मुंबईला जायची घोषणा केलेली नाही आणि जरी केली तरीही तुम्हाला त्यांचा काय त्रास नाही. स्वतःच्या लेकराच्या न्यायासाठी ते आक्रोश करायला लागलेत. स्वतःच्या पोराला कर्ज काढून त्यांनी शिकवलं, त्याला आरक्षण पाहिजे, ते त्याच्या हक्काचं आहे. त्याच्या शासकीय नोंदी सापडल्यात. मराठा समाज ओबीसी आरक्षणात असलेल्या नोंदी सरकारला मिळाल्यात आणि ज्या नोंदी मिळाल्या तेव्हापासून मराठा प्रचंड ताकदीने आणखीन एकत्र यायला लागलाय, कारण ते आमच्या हक्काचं आरक्षण आहे. 70 वर्षापासून कोणीतरी खात आहे. ज्यांना आरक्षण तुम्ही आतापर्यंत दिलं त्यांच्याबद्दल मराठ्यांनी कधी द्वेष केला नाही, कधी विरोधही केला नाही आणि विरोध करण्याचं कारणही नाही. तुम्ही खावं, परंतु आमच्या हक्काचं जर आरक्षण असेल तर ते आम्हाला दिलं पाहिजे, नाहीतर मराठ्यांना हे.